नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरस, अकोले लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. akola Lok Sabha मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे स्वतः लढत असल्यामुळे या लढतीमध्ये रंगत आलेली आहे. भाजपाकडून विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे आपलं नशीब आजमावत आहेत, त्यामुळे ही या लढतीमध्ये मोठी रंगत आलेली आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेसने प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात अभय पाटील हे उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळे ही तिरंगी लढत होत असून काँग्रेस, भाजपा आणि वंचित याच्यामध्ये प्रामुख्याने लढत आहे. नक्की अकोले लोकसभेमध्ये काय परिस्थिती आहे, येथील नागरिकांना काय वाटतं, त्यांच्या समस्या काय आहेत, कोण निवडून येऊ शकतं, कोणाची चर्चा आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अकोले शहरात आहोत, बस स्टँड परिसरात, आणि काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे अकोल्यामध्ये?
अकोल्यात तर विकास मागील वीस वर्षापासून एकही असा रोजगार देणारा उद्योग इथे आलेला नाही आहे. त्यामुळे नवीन काहीतरी उद्योग आणणारा खासदार या अकोलामध्ये पाहिजे आणि माझी पसंती तर प्रकाश आंबेडकर यांना आहे, कारण दोन्ही नौके आहेत, साधे ग्रामपंचायत सरपंच सुद्धा नाही आहे, यांना अनुभव नाही आहे. तर गेल्या चाळीस वर्षापासून प्रकाश आंबेडकर हे राजकारणात आहेत, अख्ख्या महाराष्ट्र किंवा देशाचं राजकारण करतात. त्यामुळे अकोल्याच्या उन्नतीकरता एक चांगला पर्याय तो आहे, म्हणून प्रकाश आंबेडकर यांना माझी पसंती आहे.
अकोलेकरांनी आधी प्रकाश आंबेडकरांना नाकारलंय, ते का नाकारलं होतं?
या अगोदर इथं जातीयवादी राज जातीयवादी राजकारण होते. जातीयवादी राजकारणामुळे प्रकाश आंबेडकरांना निवडून येऊ देत देत नाहीत. परंतु हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा निवडून येऊ दिलं नव्हतं, परंतु त्यांनी कर्तृत्व कसं करून दाखवलं त्याचप्रमाणे कर्तृत्व करून दाखवण्याची हिंमत हे त्यांच्या रक्तामध्ये आहे आणि याचा मला आनंद आहे की यावर यावेळेस प्रकाश आंबेडकर शंभर टक्के निवडून येतील.
भाजपने अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे, संजय धोत्रे यांच्या चिरंजीवाला, त्यांच्याबद्दल काय वाटतं? आणि अभय पाटील हे दावेदार आहेत लोकसभेसाठी, काय वाटतं त्याच्याबद्दल?
अभय पाटीलांना राजकारणाचा एवढा अनुभव नाही आहे. अनुप धोत्रे सुद्धा आता लहान आहेत आणि त्यांना अजून अनुभव घ्यायसाठी त्यांना एक वेळ पाळावा लागेल आणि त्यांना अनुभव येऊ द्यावा लागेल आणि अनुभव शिकता शिकता ते पुढे काम करत जातील.
अकोल्यात कोणाची चर्चा आहे लोकसभेसाठी?
अकोला सध्या लोकसभेसाठी तर बाळासाहेब आंबेडकरची चर्चा आहे आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांनी निवडून यावं, कारण अनुभवी आहे आणि गरिबांचे कार्यकर्ता आहेत आणि वंचितचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना आम्ही निवडून देऊ.
निवडून पण भाजप त्यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार दिलेले आहेत, ज्यांच्याकडे संजय धोत्रे जे खासदार आहेत त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी ताकद लावलेली आहे. काँग्रेसचे उमेदवार पण चांगले आहेत, तर कशी होईल ही लढत?
लढत म्हणजे आता संजय धोत्रे कसं एकदमच अनुप धोत्रे जे आहेत त्यांचे काही अनुभव नसल्यामुळे आणि लोकांची पसंती जरी भाजप असली पण शेवटी विकास पाहत असा तुम्ही काय आहे काय नाही.
भाजपवर समाधानी आहेत का अकोलेकर?
सध्या तर नाही.
भाजपवर अकोलेकर समाधानी आहेत का?
नाही.
का नाही?
अकोला शहराचा विकासच नाही केलेला आहे त्यांना.
पण विकासाचे तर मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या जातात.
विकासाच्या फक्त बस बोलण्यात जाते, पण त्याची अंमलबजावणी होत नाही ना सर.
प्रचारामध्ये भाजपाने आघाडी घेतलेली, मोठमोठे नेते या मतदारसंघामध्ये प्रचाराला येत आहेत, त्यामुळं भाजपचा उमेदवार निवडून येईल का? काय वाटतं तुम्हाला?
हे हे तर काही चान्सेस नाही. अभय दादा महाविकास आघाडीमधून उभे आहे, त्यांचे चान्सेस दिसू राहिले आज.
आणि प्रकाश आंबेडकर आहेत त्यांच्या विरोधात.
बाळासाहेब बाळासाहेबांची जास्तीत जास्त चालू आहे. बाळा बाळासाहेब बी येऊ शकतात.
म्हणजे खरी लढत कोणामध्ये?
बाळासाहेब आणि अभय दादाचे.
अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये लढत होईल असं यांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं सर कमळ येईल, कमळ.
कमळ येईल का बरं?
का बरं सर की जे गड आहे ते कमळ म्हणजे भाजपचंच गड आहे, त्यामुळे.
पण भाजपवर थोडी नाराजी आहे निवडणुकीत.
हो, नाराजी आहे ही गोष्ट बरोबर आहे, कारण ते परिवारवाद झालं समजा, ते तिकीट आणि धोत्रेला दिलं त्याबद्दल नाराजी आहे, जनतेमध्ये थोडीशी नाराजी आहे सर.
भाजपच्या भाजपचे मोठे मोठे नेते सांगतात की परिवारवाद संपवायचा आम्हाला.
हो, बरोबर.
मोठमोठ्या नेत्यांना डावललं गेलं यापूर्वी, पंकजा मुंडे सारख्या ज्या नेत्या होत्या त्यांना सुद्धा डावललं गेलं, ज्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या होत्या. आणि अकोल्यात मात्र दुसरा न्याय दिला गेला, ज्या उमेदवाराला अनुभव नाही अशा नवख्या उमेदवाराला भाजपने तिकीट दिलं परिवारवादामध्ये.
बरोबर आहे सर, पण सध्या कसं आहे की मोदी लहर असल्यामुळे ना ही सीट निघू शकते अकोल्याची.
हा, पण मोदी लहर जरी असली तर मतदार विचार नाही करणार का? भाजप कार्यकर्ते ठीक आहेत,
मतदार विचार करणारच आहे सर. फाईट कमळ आणि बाळासाहेबांमध्ये.
हे म्हणतात कमळ येईल. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं? कमळ कमळ येईल का?
ते बोलतात हे.
तुम्हाला काय वाटतं?
बोल ना. हे बोलतात हे.
तुम्हाला काय- तुम्ही बोला, कमळ येईल का?
यायले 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 सांगा.
कमळ येईल, कमळ येईल का?
नाही, कमळ नाही.
कोणतं येईल मग? पंजाब,
काँग्रेस नाही तर मग वंचित.
वंचित किंवा काँग्रेस. का बरं असं? कमळ का नाही येणार?
आता लोकांची नाराजी आहे बुवा, काही विकास केला नाही, हे नाही ते नाही, त्या कारणानं.
मग काँग्रेसला पसंती असेल की बाळासाहेब आंबेडकरांना?
आता दोन्ही बी पाटील पाटील दिले बुवा, ते कारणानं असं वाटतं मला की काँग्रेस येणार.
काँग्रेस येणार. अजून काही नागरिकांशी बोलू. आता जी लोकसभेची निवडणूक लागली त्याच्यामध्ये चर्चा नक्की कोणाची आहे, कोणाचा विजय होईल?
बीजेपी.
का बरं बीजेपीचा?
बीजेपी. आम्ही मोदी साहेबाला पाहून वोट देणार आहे, कारण की त्यांनी विकास करत आहे ना. ज्यांना मंदिर एवढं आपलं एवढ्या वर्षापासून आपल्या महाराष्ट्रात मंदिर बनलं नव्हतं, मंदिर बनलं राम भगवानचं युपीला.
कुठे बनलं?
तर आम्ही तो वोट तर मोदीला पाहून देणार ना. पक्षाहून कोणी पण उभं राहिलं तर आम्हाला बीजेपीलाच वोट देणार.
मंदिर बनवल्यामुळे सगळे प्रश्न सुटलेत का सर्वसामान्य?
नाही, पण ते विकास पण करता, रस्त्याचा विकास पण. आम्ही ऑटो चालक आहे, रस्ते एवढे चांगले, आता आमचे ऑटो पंक्चर नाही होत.
प्रकाश आंबेडकर एक दमदार नेतृत्व म्हणून पाहिलं जातं
हा, त्यांची चान्सेस आहे, पण जास्तीत जास्त चान्सेस आता बीजेपीची दिसत आहे.
पण प्रकाश आंबेडकरांची जी काम कामाची पद्धत आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्याबद्दल तर आपलं काय बोलणार नाही, नाराजगी आहेच नाही. त्यांचं येणं शक्य आहे, पण जास्तीत जास्त मत आपल्याला बीजेपीचे दिसत आहे.
अभय पाटलांबद्दल काय वाटतं?
अभय पाटील सरांचं जास्ती काय आपल्याला एवढं वाटत नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
निवडणूक लागली माहितीये का?
येस सर, चालू आहे.
कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल?
चर्चेशी तर आपल्याला काही घेणं देणंच नाही आहे, साधारण माणूस आहे वाटत आपण.
आपण सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत निवडणूक आहे नाही?
हो सर.
चांगला खासदार निवडून दिला तर तो चांगली धोरणं ठरवू शकतो. सरकारमध्ये गेला तर सरकारच्या मध्ये सामील होऊन धोरणं बनवू शकतो किंवा विरोधात जरी बसला तरी तुमचा आवाज होऊ शकतो तो. असा कोणता उमेदवार वाटतो तुम्हाला?
सध्या तर आम्हाला प्रकाश आंबेडकरच वाटत आहेत.
प्रकाश आंबेडकर वाटतो. का बरं?
वाढती महागाईमुळे, वाढती जी महागाई आहे त्या हिशोबानं थोडा कमी पाहिजे होती, एवढी महागाई नाही पाहिजे.
जातीपातीच्या राजकारणात प्रकाश आंबेडकर टिकतील का?
जातीपातीचं म्हणजे आता हा देश आपला धर्मनिरपेक्ष देश आहे, सर्व धर्म समभाव आहे, त्यानुसार बाळासाहेब मला ठीक वाटतात, जातीवाद ते नाही करत.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना पसंती दिली. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अकोल्यामध्ये आहोत आपण, बस स्टँड परिसरात. काय काय चर्चा आहे? निवडणूक लागली,
नाही, आम्हाला काहीच कल्पना नाही त्याची, आम्ही इथले नाही आहे.
कुठले तुम्ही?
अमरावती. अमरावती.
अमरावतीला पण निवडणूक आहे ना,
हो, पण इथलं कसं सांगणार आहे तुम्हाला?
तिकडे कोणाची चर्चा आहे?
तिकडे आहे बीजेपीची चर्चा सध्याला चालू.
कोण आहे बीजेपीचे उमेदवार?
अं, नवनीत राणा आहे. नवनीत राणा आहे.
बच्चू कडूंनी पण उमेदवार दिलाय.
हो, बच्चू कडून दिलेला नाही ना उमेदवार, चांगला उमेदवार आहे, परंतु सध्याला कसं आहे, नवनीत राणा बलवंत वानखडेंचं काम चांगलं आहे, परंतु स्टँडिंग जे आहे सध्याला नवनीत राणाजी, त्यांचं कामही व्यवस्थित आहे.
बळवंत वानखडेंचं पण काम चांगलं आहे तिकडे. अकोल्यात कोणाची चर्चा? तुम्हाला विचारतोय तुम्हाला.
नाही नाही, माझ्याकडे नाहीच ना.
काय वाटतं? कोणाची चर्चा? कोण?
मी मी पुण्याला आहे.
आपण मतदार आहेत ना इथले तुम्ही?
नाही, पुण्याचा मतदार आहे. बीजेपी आहे पुण्यामध्ये.
चर्चा कोणाची लोकसभेच्या निवडणुकीत?
अरे आता काय सांगा बा, सर्वजण म्हणतात हे ते हे ते हे.
पण काय नक्की कोणाची चर्चा आहे?
आम्ही तर बीजेपीचे माणसं आहोत.
यावेळेस बीजेपी नाही सोडणार का?
नाही, बिलकुल. बीजेपी म्हणजे शेवटपर्यंत येऊ की नाही येऊ.
का बरं एवढं का प्रेम?
आम्हाला देशा देशासाठी प्रेम आहे बुवा, तो देशाचा काही ना काहीतरी विकास करून आला.
पण दुसऱ्याला तिकीट द्यायला पाहिजे होतं, मुलालाच दिलं माझे खासदार खासदारांच्या.
आता ते त्याचा प्रॉब्लेम आहे, आपण काय करू शकतो.
काय वाटतं तुम्हाला कोणाची चर्चा आहे?
बाळासाहेब आंबेडकर वंचित.
का बरं?
असं आशा आशा आहे.
आशा आहे, पण त्यांचे जमेच्या बाजू काय आहेत की लोक त्यांना निवडून देतील?
कारण आता दोन उमेदवार एकच झाले, त्याच्यामुळे मत विभागणा होईलच, त्याच्यामुळे बाळासाहेबांचे चान्सेस आहेत.
पण बाळासाहेब आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये पण विभागणी होईल ना? दलित मुस्लिम मत काही विभागली जातील ना?
नाही नाही, बाळासाहेब
काँग्रेसचा वोटर जो आहे, अल्पसंख्याक वोटर आहे काँग्रेसचा, आणि दलित वोटर पण आहे, मग काही प्रमाणात अभय पाटलांना मतदान होईल ना?
काही प्रमाणात होईल ना.
प्रकाश आंबेडकरांनाच फटका बसेल ना?
नाही नाही, काही प्रमाणात डिवाइड तर त्यांचं मतदान तर डिवाइड होणारच ना.
तर तुम्ही प्रकाश आंबेडकरांचे समर्थक असाल,
नाही, असं नाही, समर्थक नाही, आम्ही एक नागरिक.
पण नक्की नक्की चर्चा काय?
चर्चा अभय दादाची आणि त्यांची चालू आहे दोघांपैकी.
बीजेपी तिसऱ्या स्थानावर जाईल
जाईल बहुतेक,
जाईल हे म्हणतात बीजेपी तिसऱ्या स्थानावर जाईल.
जाईल असं.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होईल अकोल्याचे?
आता काय सध्या काय तिघामध्ये लढाई आहे. समजा अगर सत्तर पंच्याहत्तर टक्के वोटिंग झाली तर दोघा दोघा दोघांचा फाईट राहील.
कोणामध्ये?
अभय पाटील आणि संजय धोत्रे पोरात. अगर पन्नास टक्के वोटिंग झाली तर बाळासाहेब आंबेडकर येतील.
पन्नास टक्के झालं, कमी वोटिंग झालं प्रकाश आंबेडकर येतील.
हा येतील, कारण एक खट्टा वोटिंग आहे, ती वोटिंग भेटणार, जेवढी आहे तेवढी जायला पक्कीच भेटणार.
का असं का गणित आहे? पण प्रकाश आंबेडकरांच्या वोटिंगची टक्केवारी वाढणार नाही का?
आता जेवढी वोटिंग आहे तर थोडीशी वाढणार आहे, पण या सत्तर टक्के झाली तर दोघांची फाईट आहे.
प्रकाश आंबेडकरांनी जातीपातीच्या पुढे जाऊन राजकारण केलं या गेल्या पाच वर्षामध्ये.
नाही नाही, तसे चांगले लोक आहेत, चांगला माणूस आहे, सर्व लोक जायले घेऊन चालतात.
अकोल्याची अकोल्याचे जे खासदार आहेत ते दिल्लीत जर गेले ते अकोलेकरांचे प्रश्न मांडू शकतात. त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना प्रामुख्याने पसंती दिली जाते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगले.
अकोल्यात जर दिल्लीचा आवाज घुमवायचा असेल तर प्रकाश आंबेडकरांना निवडून द्यायला पाहिजे असं म्हणतात लोक. तुम्हाला काय वाटतं?
मला हे वाटते बा, धोत्रेंनी काहीच केलं नाही. प्रकाश आंबेडकर खासदार होतील पण तेच निवडून येतील. अभय पाटला दोन पाटलाची टक्कर होईल, प्रकाश आंबेडकर निवडून येतील. धोत्रेने इतक्या दिवसापासून काय केलं अकोल्यात? काँग्रेसनं काय केलं? प्रकाश आंबेडकर निवडून यायला पाहिजे आणि तेच निवडून येतील.
भाजपने काही केलं नाही म्हणताय ते अकोल्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, काही विकास दिसत नाही. विकासाचा जो नारा दिला होता बीजेपीनं, तुम्ही पाहू शकता सर की काय विकास आहे का अकोल्याचा? आश्वासन देणे फक्त राजकीय नेत्याचं काम झालं आहे.
कोणाच्या विजयाची चर्चा? कोणाच्या विजयाची चर्चा?
प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर. काय वाटतं तुम्हाला, कोणी निवडून?
बाळासाहेब आंबेडकर.
का बरं? काय ते
कारण की आम्ही त्यांचे अनुयायी आहोत आणि त्यांच्याशिवाय आम्ही कोणालाच मत देत नाही.
अहो तुमचं झालं, पण तुमच्या मतावर कसे निवडून येणार ते? बाकीच्यांनी पण मतदान करायला पाहिजे ना.
यांना चाळीस वर्षात मी काहीच विकास नाही केला ना. भाजपने अकोला शहराचा काहीच नाही विकास केला, उलट उलटा इथून विकास दुसऱ्या जागी पळवला.
कुठे पळवला?
हा कुठे?
कुठे पळवला?
गुजरातमध्ये.
पळवला का?
मग
काय वाटतं तुम्हाला अकोल्याची लढत कशी होईल? प्रकाश आंबेडकर, धोत्रे आणि पाटील.
अकोल्याची लढत फक्त दोनच माणसात होईल, अभय पाटील साहेब आणि बाळासाहेब आंबेडकर साहेब. परंतु जर जनता सध्या सुज्ञ असेल आणि एवढ्या वर्षाचा जर जनतेनं हा आढावा घेतला असेल की बीजेपीने सगळ्या भारताचा सत्यानाश केलेला आहे आणि रिअल केलेला आहे, तर त्यांनी खरोखर सांगतो संविधान वाचण्यासाठी लोकांच्या हिताचे जे नियम कलमा वाचवण्यासाठी त्यांनी प्रकाश आंबेडकरांना निवडून तिथं पाठवावं, म्हणजे जनतेचा काहीतरी फायदा होईल.
कारण एवढ्या वर्षाला बीजेपीने फक्त महागाई वाढवली, कर्मचाऱ्यांचं मरण केलं, प्रत्येक गोष्टी खंडित केल्या.
पण प्रकाश आंबेडकरांचं जे राजकारण आहे ते अकोलेकर स्वीकारतील का?
बिलकुल स्वीकारतील, लोक जागृत झालेले आहेत.
त्यांनी महाविकास आघाडी बरोबर जावं असं लोकांना वाटत होतं, पण ते शेवटच्या टप्प्यात गेले नाहीत महाविकास आघाडी बरोबर.
बरोबर आहे, जे त्यांना पाहिजे ते जर त्यांना मिळत नसेल तर ते का जातील? जे कमकुवत पार्ट्या असतात म्हणजे जे पक्ष असतात ते एकोपा करतात आणि एकट्या विरुद्ध लढत असतात. प्रकाश आंबेडकर वाघासारखे
कारण महाविकास आघाडीने त्यांना चांगलं स्थान दिलं होतं, प्रत्येक गोष्टीत सामावून घेतलं होतं, तरी पण त्यांनी थोडी हेकेखोर भूमिका घेतली असं बोललं जातं.
एकेकर भूमिका नाही आहे. आता आपल्याला असं दाखवतात, परंतु आतमध्ये काय आहे हे त्यांचं त्यांना माहित आहे. त्यामुळे याला एकेकर भूमिका म्हणता येणार नाही. प्रकाश आंबेडकरांनी जे केलं, जे वक्तव्य आणि जो निर्णय आहे तो त्यांचा योग्य आहे आणि लोकांना तो तरी ते समजलं पाहिजे आणि प्रकाश आंबेडकरांच्या मागे जाऊन त्यांना निवडून दिलं पाहिजे.
कोणाची चर्चा, कोणी निवडून?
आता काय सध्या अभय पाटील.
अभय पाटील.
अभय पाटील.
काय येतील अभय पाटील?
हा
का कशाच्या जोरावर येतील निवडून?
कशाच्या रे अहो बाबा, धोत्रे आतापर्यंत संजय धोत्रे नाही, आता कोण नाही पाहिलं आम्ही. कोणतं आहे दहा वर्ष आमच्या इकडे आला अकोला जिल्ह्यामध्ये, आता पण तोंड दाखवलं नाही त्याने.
हो, प्रकाश आंबेडकर आहेत ना.
प्रकाश आंबेडकर आहेत, याची जी इच्छा आहे ते देतील, पण आमचं मी वाशिम जिल्ह्यात आहे, मालेगाव तालुका, शिरपूर जैन. हो, मला समजते, महावय चौऱ्याहत्तर वर्षे आहे, मला पूर्ण राजकारणाचं पूर्ण माहिती आहे. हे फक्त भाजपवाले फक्त नावाला फक्त हे करतात, मोठे मोठ्या करता एकर एक बी नाही.
निवडणूक लागली माहिती आहे तुला? निवडणूक आहे अकोल्याची, माहिती आहे का तुम्हाला?
मी मुंबईचा आहे.
विकताय विकता विकता कुणाची चर्चा इथे कानावर?
भाजप. भाजप. भाजप.
का बरं भाजप? भाजप का का भाजपची चर्चा ऐकू होती?
ऐकू असे सांगितले भाजप येणार असे.
इथं येईल का भाजप?
हो, भाजप येईल अकोलामध्ये.
आपण काय काम काय आहेत भाजपचे?
काम केले चांगले.
काय पण
आता चांगले कामे केलं तर
प्रकाश आंबेडकर नाही येणार का?
आता काय सांगा?
अभय पाटील काय वाटतं अभय पाटलांबद्दल? अभय पाटलांबद्दल काय वाटतं? हे मनातून नाही बोलत आहे, तुम्हाला काय वाटतं?
अजुबो
तुम्हाला काय वाटतं? नाही, तुमच्या कानावर तुमच्या कानावर चर्चा काय?
बस हे सांगितलं त्यांना.
कोणत्या लोकसभा मतदारसंघात येतो तुम्ही?
अकोला.
कुणाची चर्चा आहे, कोण विजय होईल?
व्हीबीए वंचित बहुजन आघाडी, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब.
का बरं?
कारण की आम्हाला नवा चेहरा पाहिजे.
तो जुना चेहरा आहे.
नाही, जुना चेहरा तुम्ही म्हणता, परंतु सत्ता तर बीजेपीची आहे ना, किती वर्ष झाले.
त्यांचा या त्यांचा यापूर्वी पराभव झाला या मतदारसंघामध्ये.
यापूर्वी झाला असेल, पण आता त्यांचीच चर्चा आहे, त्यांचीच हवा आहे. आम्ही एक पोलिंग काढलेलं आहे, आम्ही एक रिझल्ट काढलेला आहे. यावर्षी आम्हाला नवीन चेहरा म्हणजे जुना चेहरा आहे असं तुमचं म्हणणं आहे, पण आम्हाला तोच माणूस पाहिजे, वंचित बहुजन आघाडी.
अभय पाटील का नको?
नाही, ते नको आहे आम्हाला.
का नको आहे?
आधी काँग्रेसचं पण सरकार होतं, हा, त्यांनी काय केलं काय नाही हे सर्व सर्व लोकांना माहित आहे.
काँग्रेस सोबत जेव्हा बाळासाहेब आंबेडकर गेले होते तेव्हा ते खासदार झाले होते, त्यावेळेस महाविकास आघाडी बरोबर गेले असते तर काय झालं असतं?
म्हणजे
आधी त्यांनी काँग्रेस सोबत एकदा युती केली होती काँग्रेस बरोबर, त्यावेळेस ते खासदार झाले होते, निवडून आले होते. परंतु आता ते महाविकास आघाडी सोबत गेले नाहीत, स्वतंत्र त्यांनी इथे लढायचा निर्णय घेतला, त्याचा तोटा नाही होणार का त्यांना?
तोटा काहीच होणार नाही, सर्व लोक त्यांच्या सोबत आहे. लोकांना कळून चुकलं की खरंच यावेळेस या
फक्त दलित मतावर निवडून येणं शक्य आहे का?
नाही नाही, दुसरे पण मत आहेत ना साहेब.
कोणते समाज मतदान करतील?
सर्व बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, जे काही अदर कास्ट आहेत त्यांच्याकडे.
मराठा कुणबी लोक मतदान करतील
आहेत, ते पण करतील, ते पण आहे.
हे खूपच कार्यकर्ते दिसतात प्रकाश आंबेडकरांचे. तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं वंचित.
वंचित का बरं?
काम चांगलं करते.
पण काँग्रेस सोबत महाआघाडी बरोबर गेले असते तर काय झालं असतं?
त्यांनी त्याला भाव नाही दिला नाही ना, त्यांना त्याचे त्याचे जे केले प्रकाश आंबेडकर भाव नाही दिला, एक म्हणत आम्हाला जागा द्या जागा द्या, पण त्यांनी जागा बी दिली नाही.
त्यांनी भाव नाही दिला, मग जनता भाव देईल का प्रकाश आंबेडकरांना?
जनता भाव देणार प्रकाश आंबेडकरला
देतील.
भाव देणार आणि एक स्वाभिमानी चेहरा पाहिजे. अति कवा कोण विकल्या जाणार हे माहित नाहीये. बीजेपी प्रत्येक जणाला विकत घेऊन घेते. अभय पाटील हे त्यांचाच माणूस आहे आणि धोत्रे तर त्यांचाच माणूस आहे.
त्यांचा म्हणजे कसा?
अभय पाटील हे आर एस एस चे माणसं आणि आर एस एस आणि बीजेपी हे देशात मालूम आहे सर्वाला, वाटेल नाही आहे.
अभय पाटील आर एस एस काम करायचे,
आर एस एसचं काम करायचे पहिले, आता काँग्रेसनं तिकीट दिली म्हणून उभे राहिले.
मग काँग्रेसमध्ये कधी गेले? ते काँग्रेसमध्ये कार्यरत नव्हते,
आणि निवडून आल्यावर काय गॅरंटी की अभय पाटील बीजेपीला सपोर्ट नाही करतील? आधी नेहमी असंच होते.
पण बीजेपीला सपोर्ट केला तर काय तोटा आहे?
तोटा आहे ना, भरपूर तोटा आहे.
काँग्रेसचा माणूस कसा बीजेपीला तोटा करेल, सपोर्ट करेल?
काँग्रेसचा माणूस नाही सर, अभय पाटील हे आर एस एसचे माणूस आहे आणि नंतर बीजेपीला सपोर्ट होणार आहे.
ही जी लढत आहे कोणत्या मुद्द्यावर होते? या प्रचारातले मुख्य मुद्दे काय?
त्या प्रचारातले मुख्य मुद्दे महागाई, बेरोजगारी. आमच्या एम I D सीत एकही मोठा प्रकल्प नाही आहे. एम I D सीत फक्त तुम्हाला जासान तर दाल मिला आणि आईल मिला, याच्याशिवाय काही भेटणार नाही. तीनशे साडेतीनशे रुपयाच्या वर रोज भेटत नाही. तर आम्हाला असं वाटतं की एक नवीन चेहरा आणायचा आहे. नवीन म्हणजे तुमच्या माहिती, तुमच्या हिशोबानं तो जुना चेहरा आहे, पण तो स्वाभिमानी चेहरा आहे आणि आम्हाला स्वाभिमानी चेहरा पाहिजे त्यावेळेस. हा मुद्दा.
आपण अकोल्यामध्ये होतो आणि अकोला लोकसभेची हवा काय आहे, चर्चा कुणाची हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रकाश आंबेडकर, अभय पाटील की अनुप धोत्रे, नक्की कोणासोबत जाणार अकोलेकर याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. बहुतांशी लोकांनी प्रकाश आंबेडकर यांना पसंती दिलेली आहे, अनुप धोत्रे यांनाही काही लोकांनी पसंती दिलेली आहे, तर काँग्रेसच्या उमेदवारालाही पसंती दिली जाते. मात्र निवडणूक दोन दिवसावर आलेली आहे आणि त्यापूर्वीचा हा आढावा आहे. या आढाव्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल की अकोल्याची लढत नक्की कशी होणार आहे आणि कोण निवडून येणार आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.